अ, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडनं public sefty bill जे आहे, अ, महाराष्ट्र शासनाने जनसुरक्षा विधेयक म्हणून जे आता प्रस्तावित केलेलं आहे, त्या संदर्भाने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडनं सर्व महाराष्ट्रभर म्हणजे लाखो सह्यांची मोहीम, किमान दहा लाख सह्या महाराष्ट्रातून घेण्याचा असा न- निर्धार केलेला आहे. त्याचाच भाग म्हणून परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही जवळपास चाळीस पन्नास हजार अ, किमान सह्या अ, घेण्याचा निर्धार अ, केलेला आहे. अ, मी परभणी जिल्ह्यातील आणि पूर्णा तालुक्यातील सर्व सुजाण नागरिकांना विनंती करतो की ज- लोकशाही विरोधी, संविधान विरोधी हे काही ज- जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्र शासनाने आणलेलं आहे, अ, त्यात सह्यांची मोहीम आम्ही घेत आहोत. आपण अ, आम्हाला सहकार्य करावं अ, आणि हे जे संविधान विरोधी आहे, ऍक्च्युली सरकार म्हणतं की नक्षलवादाचा बिमोड, अर्बन नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे, पण त्या विधेयकामध्ये कुठेच अर्बन नक्षल असा शब्द सुद्धा त्यांनी वापरलेला नाहीये. त्यांच्या विरोधी आवाज म्हणजे एखादी व्यक्ती अ, विरोधातील आवाज उठवत असेल किंवा एखादी संघटना अ, काही सामाजिक राजकीय उपक्रम जर राबवत असेल तर त्यांना अ, म्हणजे त्यांचा शिरकाव करणं, लाखो रुपये त्यांना दंड लावणं किंवा दोन ते सात वर्षापर्यंतची शिक्षा सुद्धा अ, त्यामध्ये प्रस्तावित केलेली आहे. म्हणजे विरोधी आवाजच उठू नये, एखाद्याने आवाजच हे केला नाही पाहिजे. गोरगरिबांचा आवाज, शेतकऱ्यांचा आवाज, शेतक अ, महिला, अ, विद्यार्थी, युवा अ, या सगळ्यांचा आवाज किंवा कामगारांचा आवाज सुद्धा कोणी उचलू नये, अशा प्रकारचं अ, म्हणजे एक षडयंत्र, एक हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाकडून होत आहे. त्याचा आम्ही तीव्र निषेध तर करतोयच, पण या सह्यांची मोहीम घेऊन त्याला विरोध सुद्धा करतोय. आपल्या सर्वांना विनंती की आपण या स्वाक्षरी मोहिमेचा भाग व्हावं आणि आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.